हद्दवाढीचं आम्ही समर्थन करत नाही असं आम्ही कधी म्हणणार नाही. हद्दवाढीचं आम्ही सुद्धा समर्थन करतो. आज माझ्याकडे इथे सगळे ग्रामीण भागातले बरेचसे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आलेले आहेत. आम्ही हद्दवाढीचं समर्थन करतो हे जेव्हा मी म्हणते तेव्हा मी खूप काय म्हणतात त्याला, खूप जबाबदारीने हे वाक्य बोलतेय की आमचं सर्वांचं मत आहे हद्दवाढ झाली पाहिजे, पण ही केव्हा झाली पाहिजे? जेव्हा पहिला महानगरपालिकेने सक्षमरित्या शहर व्यवस्थित सोयीसुविधा देऊन अशा पद्धतीनं चांगलं केलं पाहिजे की स्वतःहून ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतींना किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना शहरात आम्हाला सामावून घ्या असं वाटलं पाहिजे. मुळात पहिला आमचा म्हणणंच हे आहे की सगळ्या ग्रामपंचायतींचं म्हणा किंवा आज दोन कृती समित्या आहेत, एक हद्दवाढ करा म्हणते हद्दवाढ कृती समिती आहे, एक हद्दवाढ विरोधी कृती समिती आहे. हा हे जे स्टेटमेंट आलं की आम्ही कोल्हापूर बंद करणार, त्यांनी ऑर्डरच घेऊन आलं पाहिजे, हे कुठेतरी हद्दवाढ समितीचं म्हणणं होतं. पण हद्दवाढ विरोधी समितीचं काय म्हणणं होतं हे सुद्धा गृहीत धरणं खूप गरजेचं वाटतं मला. आणि दोन्ही बाजूंचा विचार हा झाला पाहिजे. मुख्यतः जेव्हा आपण ग्रामीण भागाला घेतो आतमध्ये तेव्हा ग्रामीण भागाचं सुद्धा काय म्हणणं आहे विचारलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींना कुठेतरी आंदोलनाचं स्वरूप देऊन कुठेतरी मुद्दा भरकटण्यापेक्षा कुठेतरी चर्चेला एकत्र आणलं पाहिजे या दोन्ही कृती समित्यांना आणि त्यातून मार्ग काढला पाहिजे. आज आम्ही ग्रामीण भागाचं नेतृत्व करतो, आम्ही ग्रामीण भागात आहे. जसं मी पहिल्यांदाच सांगितलं, आम्हाला असं वाटतंय की अजून शहरं सक्षम झालेली नाहीत, शहराचे बेसिक प्रश्न सुटलेले नाही आहेत अजून, रस्त्यांचे प्रश्न तसेच आहेत, गटर्स तसेच आहेत, तीर्थक्षेत्र विकास आराखडा झालेला नाही आहे, ट्रॅफिकचे प्रश्न तसेच आहेत, पाण्याचा प्रश्न तसा आहे, ड्रेनेज सिस्टीम अजून तयार नाही आहे. म्हणजे शहरात मुळात एवढे प्रश्न असताना तुम्ही हद्दवाढ करून घेऊन तुम्ही काय विकास साधणार आहात? हद्दवाढ करायचं, निधी भरपूर येणार मान्य आहे, पण त्या आलेल्या निधीची तुम्ही पहिला मुळात महानगरपालिकेकडे जो निधी पहिला आलेला आहे त्याची तुम्ही विल्हेवाट कशी लावलेली आहे, त्याचा तुम्ही हिशोब कधी लोकांना दिलेलाच नाही आहे. मी उत्तर विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या वेळेस हा प्रश्न विचारला होता की महानगरपालिकेला जेव्हा अमृत योजनेतनं अमल महाडिक साहेब आमदार असताना तीनशे साडेतीनशे कोटीचा निधी आणला, त्याचं तुम्ही अजून लोकांना सांगितलेलं नाही की तो साडेतीनशे कोटी आम्ही निधी कसा खर्च केलेला आहे किंवा त्याच्यातनं आम्ही काय सुविधा दिलेल्या आहेत. म्हणजे आज शहरातलेच लोक खुश नाही आहेत आणि तुम्ही ग्रामीण भागाला तुम्ही तुमच्यात सामावून घ्यायचं म्हणताय. तर मला असं वाटतं की ही कुठेतरी चर्चेतून हा मुद्दा सोडवला पाहिजे.
आणि आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातनं मी विनंती करते दोन्ही कृती समितींना की हवं असेल तर आम्ही पुढाकार घेतो आणि दोन्ही कृती समिती येऊन समोरासमोर बसून आपण ह्या चर्चेचा तोडगा काढू. हवा असल्यास आपण सी एम साहेब, डी सी एम साहेबांची वेळ घेऊन जाऊ, तिथे प्रश्न सोडवू. पण प्रत्येक वेळेस कोल्हापूरमध्ये कुठलीही चांगली गोष्ट होत असताना किंवा विधानसभेच्या आता निवडणुका तोंडावर आहेत म्हणून की काय, पण असे मुद्दे चर्चेला आणून त्याचं राजकारण विनाकारण लोकांनी करू नये. म्हणजे कोणीही असो, आता कृती समिती असेल त्याच्यामध्ये सुद्धा मी म्हणते की काही लोक खरोखर पोटतिडकीने सांगत असतील की असं व्हायला पाहिजे, पण तसंच विरोधी कृती समितीमध्ये पण आहे ना, तुम्ही त्यांचं सुद्धा म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि याच्यातून चर्चेअंतर्गत आपण पुढे मार्ग काढूया, इतकंच आमचं म्हणणं आहे.
तुम्ही म्हणताय.